परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी फॅक्टरीतील वर्धमान एजन्सी या ठिकाणी किराणा खरेदीवर हमखास बक्षीस मिळत आहे. त्यांनी दिवाळीनिमित्तानं धमाका ऑफर लॉन्च केली आहे. शिवाय कोणतंही कुपन नाही आणि कोणताही लकी ड्रॉ देखील नाही. तालुक्यातील किराणा होलसेल व्यवसायात विश्वासाचं नाव म्हणून राहुरी फॅक्टरीतील वर्धमान एजन्सी ओळखली जाते. तर या वर्धमान एजन्सीनं ग्राहकांसाठी खास दिवाळी धमाका ऑफर जाहीर केली आहे. ग्राहकांच्या उत्साहात भर घालणारी ही योजना सध्या चर्चेचा विषय ठरली असून प्रत्येक खरेदीसोबत हमखास बक्षीस मिळणार आहे. ही योजना सहा ऑक्टोबर ते तेवीस ऑक्टोबर या कालावधीत लागू राहणार असून ना कुपन ना लकी ड्रॉ, प्रत्येक ग्राहकाला त्याच्या खरेदीवर थेट भेट मिळणार आहे. यामध्ये नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर एक steel single dinner set free मिळतोय, तर चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर सहा स्टील ग्लास सेट फ्री मिळतोय. दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर एक स्टील ताट फ्री मिळतंय आणि नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर एक स्टील ग्लास फ्री मिळतोय. राहुरी फॅक्टरी येथील नगर मनमाड महामार्गालगत गादीवाले काका कॉम्प्लेक्स येथे असलेल्या वर्धमान एजन्सीकडे सर्व प्रकारचा किराणा माल होलसेल दरात मिळतोय. ड्रायफ्रुट्स, खाद्यतेल, मसाले, कॉस्मेटिक्स, धान्य आणि डाळी यांचा दर्जेदार साठा या ठिकाणी उपलब्ध असून गुणवत्ता, उत्तम सेवा आणि आर्थिक बचत यामुळे ग्राहक समाधानी आहेत. ग्राहकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणारी ही दिवाळी धमाका ऑफर सणासुदीच्या काळात नक्कीच आकर्षण ठरतीये. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.